तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी यांच्यामार्फत शनी अमावस्यानिमित्त श्री शनेश्वरास 52 पात्री लघु रुद्राभिषेक सोहळा संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्रातील शनिभक्तांच्या उपस्थितीत श्री शनिदेवास रुद्राभिषेक तसंच नवग्रह शांती होम हवन पठण करण्यात आलं.
जरा बाजू बाजू जरा जरा पाठीमागे जरा पाठीमागे जरा जरा चला पाठीमागे.
श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून धार्मिक कार्यक्रमांबरोबरच अनेक सामाजिक उपक्रमही नेहमीच राबवले जातात. यावर्षी श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी इथं नंदादीप किडनी युरोलॉजी हॉस्पिटल सातारा यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत मूत्ररोग निदान आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये मोफत निदान आणि उपचार होणार असून प्रोस्टेट ग्रंथींचा आजार, मुतखडा, किडनी स्टोन, किडनीशी संबंधित आजार, मूत्रमार्गातील प्लास्टिक सर्जरी, विविध विकार तसंच अन्य मूत्ररोगांवर मोफत तपासणी करण्यात आली. याशिवाय व्हेरिकोज व्हेन्स, हार्निया यांसारख्या समस्या आजारांवर या शिबिरात सुप्रसिद्ध डॉक्टर तन्मय शेटे, युरोलॉजिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांची तपासणी केली. मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी समाज प्रबोधनपर मार्गदर्शन केलं. कर्मफलदाता शनिदेव यांचं महत्त्व यावेळी सांगण्यात आलं.
जो सनातन परंपरेला साजेसं वागतो त्याला शुभ आहे. तो सनातन परंपरेवर आघात करतो, हल्ला करतो, तारीफ करतो, त्यांना हा अशुभ आहे. तसं पाहिलं शनी महाराज जर आपण पाहिलं तर अनेकांना ते पीडित झालेलं आहे अशीच डोक्यात आहे सगळ्यांच्या. शनीची साडेसाती म्हणल्यानंतर प्रत्येकाला वाटतं आता काहीतरी घडणार, अघटित घडणार, संकट येणार आणि आपण हरणार, आपण रंक होणार राजाचा, असे कल्पना होऊन गेलेली आहे प्रत्येकाची.
पण शनी तुमच्या ग्रहात येतो, तुमच्या राशीत येतो, तर साडेसती आपण म्हणतो. पण जो धर्माला अनुकूल असा आहे, समाजाला अनुकूल असा आहे, कुटुंबाला अनुकूल असा आहे, त्याला शनी महाराज भरभरून देत असतात.
दुपारी श्री शनिदेवाच्या आरतीस मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी उपस्थिती दर्शवली. त्यानंतर पारंपरिक प्रथेनुसार महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.